बघा जरा.
झालं का? दिलं बॉबीने बॉबीचे पैसे रिटर्न दिले मेडिकलवाल्याने?
तो इतकं नाटक करतो होता ना, त्याला भांडून आले मी.
कोणाला? बापरे.
हा रूल कुठला आहे मग? आणि मला वरून कायदा कानून शिकवताय. मी म्हणलं मला नको शिकवू. देत नव्हता बॉबी म्हणे बिलच दिलं नाही तर मी कसं काय हे करू.
हा मग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही माझ्या बड्डेला खूप साऱ्या विशेष मला दिल्या आणि त्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभार मानतो. खूप खूप तुमचे आशीर्वाद तुम्ही आमच्यावरती ठेवत आहात, त्याबद्दल आम्ही खरंच तुमचे खूप आभारी आहोत. मला आंघोळ करायची आहे, फ्रेश होतो मस्त, कारण आज जायचं आहे शॉपिंगला. घरातला पूर्ण किराणा संपला आहे आणि काही दिवसांमध्ये एक थोडंसं बिग सरप्राईज आम्ही तुम्हाला देणार आहोत. सो ते बिग सरप्राईजसाठी तयार राहा, ब्लॉग पूर्ण बघा. सो आता फटाफट आवरासावर करून घेऊ, प्रियालाही सांगतो पटपन आवर. सो चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
काय डोकं खाजवत बसले? डीमार्टला जायचंय, पटकन आवरा जरा. डोकं खाजव नाही.
अगं काय करू मग, हा डॅन्ड्रफ काही जातच नाही यार. मी आहे ना सगळे शॅम्पू वापरून पाहिले, त्याच्यानंतर ते काय म्हणतात ते घरगुती सगळे उपाय करून पाहिले, तर ते घरगुती उपाय करायला रोज टाइम नाही आणि त्यातल्या त्यात त्याचं सारा पसारा आणि ते झंझट किती तुला माहिती.
तुम्ही ती म्हण ऐकली का, काखेत कळसा आणि गावाला वळसा?
मजाक चालू आहे का इथं?
मजाक नाही करत आहे, खरं सांगा ऐकलंय का तुम्ही?
बरं ऐकलंय, मग आता त्याचं काय?
अहो मला विचारा ना, मी एक्सपर्ट आहे त्यामध्ये. बघा माझे केस, अजिबात डॅन्ड्रफ नाही आणि बिलकुल गळत सुद्धा नाही. तुम्हाला जर डॅन्ड्रफचा आणि इची स्काल्पचा एवढा त्रास होता तर तुम्हाला एकदा पण नाही बोलले.
हो ना यार, तुझ्या केस खरंच जाम शायनी आणि डॅन्ड्रफ फ्री राहतात का? तू काय करते, तू अजूनपर्यंत मला खरंच नाही सांगितलं यार.
माझे केस ना डॅन्ड्रफ फ्री राहण्यासाठी मी हे मामाअर्थचं lemon anti dandruff shampoo use करते.
काय सांगते, ह्या एका शॅम्पूनी खरंच माझं डॅन्ड्रफ जाईल?
हो मग, याला काय तुम्ही साधं नका समजू. याच्यामध्ये लेमन आणि जिंजर वापरलंय. लेमन जो डॅन्ड्रफ कमी करतो आणि जिंजर आपला स्काल्प क्लीन करतो आणि इचिनेस सुद्धा कमी करतो. म्हणजे आपला स्काल्प एकदम क्लीन होतो आणि आपले केस सुद्धा एकदम सॉफ्ट होऊन जातात. नॉर्मल अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू हे केस रफ करतात, पण हा शॅम्पू जेंटली क्लीन करतो आणि स्काल्प सूद करतो. स्काल्प क्लीन झालं पण केस सॉफ्ट आणि स्मूथ ठेवायचं असतील तर कंडिशनर पण लावायलाच पाहिजे. हा मामाअर्थचा कंडिशनर आपल्या हेअर्सचा फ्रिझिनेस कंट्रोल करतो आणि केस शाईन करतो. मला सगळ्यात जास्त आवडतं ते म्हणजे मामाअर्थ. नेहमीच आपल्यासाठी नवीन आणि चांगल्या गोष्टी घेऊन येत असतं. त्यांचे प्रोडक्ट्स नॅचरल इन्ग्रेडियंट्सने बनलेले आहेत, केमिकल फ्री आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इफेक्टिव्ह पण आहेत.
बघू शकता तुम्ही रिझल्ट, माझे हेअर किती सॉफ्ट आणि शायनी झालेत आणि डॅन्ड्रफ फ्री सुद्धा. जर तुम्हाला पण डॅन्ड्रफ फ्री राहायचा असेल तर मामाअर्थचा हा लेमन अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू नक्की यूज करा आणि कंडिशनर सुद्धा. आणि भारी गोष्ट म्हणजे आपला कुपन कोड PKP2025 वापरला तर मामाअर्थच्या वेबसाईट आणि ॲपवर 20% डिस्काउंट मिळेल. तसेच हे Amazon, Nykaa, Flipkart आणि Purpleवर पण अवेलेबल आहे. आता मी त्यांची सगळी पॅकेजिंग करून देते, तोपर्यंत प्रीती पटकन जा आणि आंघोळ करा आणि मेन म्हणजे तो मामाअर्थचा शॅम्पू पहिले यूज करा.
हो, मी चाललो घेऊन.
डोकं खाजवत बसू नका यापुढे माझ्यासमोर.
आता बिलकुल नाही, कधीच नाही, एकदा पण नाही दिसणार तुला मी डोकं खाजवताना.
तेच बोलते.
चलो लवकर जाऊया शॉपिंग करायला. चलो लवकर जाऊया शॉपिंग करायला. तर प्रियाने मला जसं सजेशन केलं, मी तो शॅम्पू घेतो. खूपच जास्ती एक्सपोजर येतोय, सन एक्सपोजर. मी तो शॅम्पू घेतो आणि जातो आता आंघोळीला. बघतो ट्राय करून खरंच माझा डॅन्ड्रफ जातो की नाही त्याने. काय ले बरा, हे बघा अक्षू आलेली आहे. मामा ते सर्व आले आम्हाला भेटायला, म्हणजे कोकोला भेटायला आले, आम्हाला नाही. काय ले कोको, कोकोला सर्दी झाली ना, कोको काय आंघोळच करून देत नाहीये, झोपत नाहीये का आंघोळ नाही करत, काय करते आता?
ते पकडा. अहो त्याला आंघोळ घातली मी आणि सर्दी जाम झाला ना, सर्दीने तो झोपत नाही आता. मी म्हटलं झोपेल तरी तो.
कोको जायचंय आपल्याला लवकर, तू आवर ना बबड्या, तू झोप काढून घे ना.
कुठे जायचंय?
डी मार्टला.
हा मी विसरली होती.
बापरे, चांगली गंमत आहे तुझी. कोको मम्मा विसरली होती.
कोकोला डीमार्टला खूप आवडतं ते ट्रॉलीमध्ये बसायला.
हा, त्या ट्रॉलीमध्ये फिरायला का
बिलकुल रडत नाही, एवढं भारी एन्जॉय करतो ना, सगळीकडे असं असं बघत राहतो.
ना रे कोको?
त्या दिवशी गेलेलो ना आम्ही, कोमल आम्ही गेलेलो ना.
कोमल आणि तुम्ही ना, मी बघितली कोमलची स्टोरी.
हा माझी
तुझी होती, मला वाटलं कोमल. हा कोमल होती त्यामध्ये.
हा
बघा सल्लो पण आली आता, म्हणजे मामा सलोनी आणि अक्षू आम्हाला भेटायला आले कोकोला. अक्षूला सुट्ट्या लागल्या म्हणून अक्षू इकडेच थांबणार आहे, आमच्याकडे थांबणार आहे 3 महिने अक्षू.
मग तुला इकडे सोडायला.
आणि प्रिया बघा माझ्या बॅग पॅक करतीये. मी चाललोय 2-3 दिवस बाहेर. तिला बोलतोय तू पण चल, तर ती ऐकत नाहीये. चल ना तू पण, आता सगळ्यांसमोर विचारतोय, चल चल ना कोको, मम्मा नाही म्हणते यायला.
नको बाबा, तुम्ही फिरू शकता, मी नाही फिरू शकत बाळाला सोडून.
मी फिरायला चाललो काय सांगितलं
बरोबर ना? फिरू शकता बाळाला सोडून, मी नाही फिरू शकत.
मी तर म्हणतो असा असा योगायोग तुझा बी यावा फिरायचा.
बाळाला सोडून.
नाही नाही, असा योगायोग जर मी फिरायला चाललोय तर मला माहिती आहे माझ्या काय हाल चालू आहे सध्या.
कोकम ऐको क्या, ऐको क्या, ऐको क्या.
कोको, ए कोको, काय फटके देऊ का तुला, फटके देऊ?
कोकोनट माझ्या सोन्याने नाव नाव केली बरं का.
हो हो.
हे बघा, हे त्यांना बर्थडे गिफ्ट घेतलेलं जरा सांभाळून ठेवायचं, डाग वगैरे बिलकुल लागू द्यायचा नाही.
हे बघा मस्त एकदम बॅग पॅक चालू आहे माझे.
अजिबात नाही.
अजिबात नाही. म्हणून मी तुम्हाला व्हाईट टी शर्ट घेणार होती.
मी एक टी शर्ट बदलून घेतला मी. हा बघ.
हा, तो ब्राऊन कलरचा घेतलेला तो म्हणजे डल दिसत होता तुमच्या.
हा, डल नाही, माझ्याकडे त्या पॅटर्न मध्ये सेम ग्रीन आहे म्हणून मी चेंज केला.
ग्रीन आहे.
डलचं कारण तुला तिथं केलं मी तसं.
येस, पण त्याचा कपडा खूप छान होता,
याचा पण कपडा भारी आहे प्रिया. नाही, त्याचा जरा जास्त सॉफ्ट होता.
जास्त छान होता. अजून काय घ्यायचं तुमचे कपडे सांग.
ते आहे. बस चालले मामा ते आता आले होते काल अक्षूला सोडायला. अक्षू रडती काय तू?
अक्षुन कोको.
अक्षू रडू येत आहे का तुला? नको रडू, जाऊ दे, तुझा चेहरा उतरला पूर्ण. चालली ती तिथं.
अन्वित, अन्वित बायकर.
आणि पिल्लू बाय बाय कर.
Bye bye Anvit.
येऊ का मग?
हो हो, चला काळजी घ्या.
हा जा मामा, सांभाळून ना, सावकाश आणि हळूहळू जा, जास्त घाई करू नका. हा bye bye.
Coco bye.
तो बघा सगळं रिपीट करतो.
Coco.
Coco bye bye.
Bye bye.
ए येऊ का?
हो मामा, हळूहळू जा बरं का.
हो मामा जा तुम्ही.
तुम्ही हळूहळू जा.
हो, पुढं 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 बघ.
ए येऊ का अक्षू?
<laughs>
त्यांना पेट्रोल टाकून दिलं.
नाही, मार्टला चाललोय, पण प्रिया मेडिकलमध्ये गेली आहे. ते बॉबीच्या गोळ्या रिटर्न करायच्या आहे थोड्या, आणि मी बाळासाठी मला एक खेळणी दिसली ती घ्यायला चाललोय. कालपासून आहे ना ही खेळणी घ्यायची वाट बघत होतो मी, आणि आहे ना नेमकं विसरून गेलो होतो, पण आज नेमकं आठवलं मला आणि दिसली पण ती सडन. तर मी म्हटलं हे बघा, हे घ्यायचं आहे माझ्या कोकोसाठी. खूप भारी बावलं आहे, याला किती मारलं तरी हे पडत नाही, परत उभं राहतं. आणि हे कोकोला आवडेल असं मला वाटतं.
खेळणी घेऊन झाली आता.
कोकोच्या मम्मीसाठी आणि माझ्यासाठी फ्रूट कस्टर्ड घेतलं, कारण भूक पण लागली आहे आणि प्रवास लांबचा आहे थोडा, त्यामुळे सोबत घेऊन ठेवलं आहे. झाली शॉपिंग, म्हणजे माझी छोटी शॉपिंग झाली आणि गाडीत खूप जास्त सामान भरलंय. तर डीमार्टला जाणं होतं की नाही होत माहीत नाही, परंतु शॉपिंग जी चालू आहे ना ती अर्धी रस्त्यांमध्ये, म्हणजे रस्त्यात अर्ध्या रस्त्यात थांबून थांबून बरीच शॉपिंग झाली आहे. तर आता बघू अजून काय बाकी राहतं. लिस्ट केलेली आहे तशी, प्रिया काय म्हणते त्याच्यावरती डिपेंड करता. गाडी इथे लावून दिली होती मी. तुमचं fruit custard.
Thank you so much.
Akshu हे चमचा घे,
Thanks. आता हा मागा ना, याला सर्दी झाली पण याला मी देणार नाही.
देऊ नको. अक्षू हे घे बाळा,
त्याला तुम्ही समजून सांगा तुमच्या भाषेत.
हे घे बाळा चमचा. आणि मला एक अंडा.
तो बघा माझ्याकडेच बघतोय, बघा जरा.
झालं का? दिलं बॉबीने, बॉबीचे पैसे रिटर्न दिले मेडिकलवाल्याने?
तो इतकं नाटक करतो ना, त्याला भांडून आले मी खूप त्या मेडिकल वाल्याला.
कोणाला? का बरं?
पडत होतं. अहो काय झालं माहितीये का, त्यांनी मेडिसिन देताना बिल नाही दिलं आणि बॉबीला ना एकच वीक हप्ता मेडिसिन घ्यायला लावलं आणि बॉबीने 3 हप्त्याच्या गोळ्या घेतलेल्या ऑलरेडी, आणि महाग होत्या, 1000 रुपयाच्या टॅबलेट होत्या त्या.
हा हा हा, बापरे. मग हो, रिटर्न देतात मेडिकलवाले.
मग रिटर्न करायला पाहिजे ना जर नाही पाहिजे. त्यांचा टॅग आहे, सील ओपन केलेलं नाही, काहीच नाही, सगळं काय व्यवस्थित.
हो,
तिथं मी नाव टाकायला लावलं, ह्या नावाने, बॉबी नावाने मेडिसिन आहे. त्यांनी काढलं वगैरे, म्हणे बिल द्या नाही तर कट करा पैसे, नाही दिलं तर, बिल नाही दिलं तर.
कसले पैसे कट करून?
हा रूल कुठला आहे मग?
बापरे.
आणि मला वरून कायदा कानून शिकवते. मी म्हणलं मला नको शिकवतो.
हा, असं थोडी राहतं. ते जे सील पॅक असतील तर मेडिकलवाले रिटर्न घेतात. तुला एवन हे पण माहिती आहे का, एक्सपायर जरी झालं मेडिसिन ना तरी रिटर्न घेतात ते. सो असं मग दिले का पैसे रिटर्न?
भांडले ना मी खूप, देत नव्हता. बॉबीशी बोलायला दिलं, बॉबी म्हणे बिलच दिलं नाही तर मी कसं काय हे करू.
हा मग?
पण तुमच्याकडे एंट्री आहे ना, तुमच्याकडे बिलची एंट्री मान, तुमचे हे मेडिसिनची तुमच्याकडे टॅग आहे, तुमच्या मेडिकलचा टॅग लावलेला आहे, प्राइस लावलेली आहे, तर मग द्यायलाच पाहिजे ना. मी बोलले सीसीटीव्ही ओपन कर.
मग?
मग गप्प बसला. मला म्हणे मॅडम ज्यादा मत बोलो आप, मुझे कायदा मत सिखाओ. मतलब आप मुझे कायदा मत सिखाओ.
हा मग?
मैं भी मेडिकल फील्ड से हूँ, मैं बोलले त्याला.
आमचं मेडिकल होतं सांगायचं ना.
बोलले बोलले मी.
मग चल जाऊ दे.
गप्प बसला मग. दिला मग गपचूप.
चलो.
नहीं कट कर रहा हूँ देखो बोलते.
दिले ना पैसे?
मतलब हाँ तो कट करने का ये भी नहीं आपको.
मी तेच म्हटलं, तू मेडिकलला गेली एवढा वेळ लावला, माझी शॉपिंग झाली तोपर्यंत.
राईट भी नाही. 10-15 मिनिटं लागले भांडण. लाडू प्रीतू हे घ्या, हे घ्या, हे घे, माझं घ्या.
ए थांब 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 थांब, पडला असतात तर कोकोडे आमच्या.
एक वाईप्स द्या बरं मला.
वाईप्स एकच राहतं, वाईप राहतं ते.
वाईप द्या, वाईप एक, सॉरी.
कुठे? तुझ्याकडेच आहे प्रिया, ते बघ तिथं पायाजवळ.
आता याला तुम्ही खेळायला आणलं ना, आता हा काही झोपत नाही. हा
बरं आहे बरं आहे.
लाडूला बाळाला काय नाही आणलं खायला?
ते बाळाला काहीच नाही आणलं बाबड्या, सर्दीचं मग काय आणू त्याचं तर कन्फ्युज झालं.
जाऊ दे, त्याला केळी पण नाही देऊ शकत. आवडला अक्षू?
तर
पक्का खा.
हे घे.
Thank you.
आता हे बघा इथे डी मार्ट आलंय जवळ.
Preetu आता ना जाम कंटाळा आलाय आणि जाम गर्दी असेल संध्याकाळची, खरं सांगते.
आणि हा बोल. गर्दीत असेल आज संडे प्रिया.
उद्या उद्या येऊ डी मार्टला.
उद्या यायचं?
हा आता नको
अगं घेऊन टाकलं असतं प्रिया, आता आलंच होतं.
नको नको, आता इव्हिनिंगची फार गर्दी असते आणि बाळाला घेऊन कुठे उलट तिथे AC पण चालू असतो, त्याला थंडीने जरा त्रास होऊ शकतो अजून.
गाडीत पण एसी चालूच आहे प्रिया असं पण.
इकडचं बंद केलंय मी, समोरचं माझं.
ठीक आहे, मग उद्या यायचं फायनल.
उद्या येऊ.
चलो फिर कल आते हैं.
येस.
Bye bye D mart, उद्या येतो आम्ही.